आपण आता पुढारी ओळखा या नावाचा खेळ घेत आहोत. इयत्ता पहिलीचा वर्ग आहे. ज्या मुलावर डाव आहे तो मुलगा त्या बाजूला आहे. एका मुलाला आम्ही या ठिकाणी लीडर केलेला आहे. सर्वजण लीडरप्रमाणे ॲक्शन करणार आहेत, पण लीडरकडे पाहणार नाहीत, कारण जो मुलगा बाजूला आहे ज्याच्यावर डाव आहे तो मुलगा या ठिकाणी येऊन होणारे बदल पाहून या सर्व मुलांच्यामधून पुढारी ओळखणार आहे, म्हणजे लीडर कोण आहे यांचा ओळखणार आहे. याच्यामध्ये मुलांची एकाग्रता महत्त्वाची आहे. मी त्या मुलाला बोलवतोय, चौगुले या. तो मुलगा इकडे येत असताना लीडरने सुरुवात केलेली आहे आणि चौगुले आता आपल्या ह्या सर्व वर्गामध्ये जो कोणी लीडर आहे त्याला शोधण्याचा प्रयत्न करतोय. बारकाईनं तो पाहतोय की कोण याच्यामध्ये लीडर असू शकतं. मुलं चट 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 आपल्या लीडरप्रमाणे ॲक्शन बदलत आहेत. चौगुले बारकाईनं पाहतोय, त्याला आपण तीन चान्स दिलेले आहेत. पटकन सांगायचं आहे कोण लीडर असेल. चौगुले पटकन सांगायचं आहे, वेळ लावायचा नाही आहे, पटकन सांगायचं आहे. कोण आहे सांग पटकन. नाही, डांगे नाही आहे. एक चान्स गेलेला आहे आपला. चला भरभर आता पुढे फिरून बघायचं आहे. नाही, सुतार पण नाही आहे. भरभर भरभर सांगायचं आहे आता. बघा ॲक्शन कोण बदलतंय. श्रीनिवास लक्ष नाही तुझं, पटकन सांग कोण आहे बरं याच्यामध्ये. नाही, आपला यावेळचा लीडर होता समर्थ निकम. आणि समर्थने श्रीनिवासला न ओळखता आपला खेळ पूर्ण केलेला आहे. श्रीनिवासला आपला जो लीडर होता तो ओळखता आलेला नाही. श्रीनिवाससाठी जय हिंद ताली शिरुकर.